आपल्याला वाटतं की जीवनात सुखी असावं, समाधान मिळावं, मन शांत आनंदी राहावं, पण हे नेमकं साधायचं कसं? मित्रांनो, 2000 वर्षांपूर्वी आपले प्राचीन मुनी महर्षी पतंजली यांनी योग सूत्र निर्माण केली.
मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्यविषयाणां भावनातश्चित्तप्रसाद।
आणि एक आपल्याला अत्यंत प्रभावी सूत्र दिलं, फॉर्म्युला दिला, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा. अर्थात जे सुखी आहेत ना त्यांच्याविषयी मनामध्ये मैत्री भावना निर्माण करूया. इतरांच्या सुखामध्ये सहभागी होण्याची भावना आपल्याच मनाला शिकवणं. जे दुःखी आहेत ना त्यांच्याविषयी करुणा निर्माण करू. अर्थात इतरांचं दुःख समजून घेणं, अनुभव करणं, फील करणं एवढंच नव्हे तर ते दुःख दूर करण्यासाठी योग्य तो उपाय देखील निर्माण करण्याची शक्ती. जे सत्कर्म करत आहेत, अर्थात जे पुण्यवान आहेत, त्यांच्याकडे मोद आनंदाने पाहायला शिकणं, त्यांच्या सत्कर्माला पाहून आनंदी होता येणं. आणि जे चुकीच्या मार्गावर आहेत, वाईट मार्गावर आहेत, त्यांच्याकडे उपेक्षेने पाहता येणं, म्हणजेच तटस्थता ठेवता येणं. जर आपण या चार भावनांचा सराव केला, अभ्यास केला, तर आपलं चित्त शांत होईल, मन सुसंवादी होईल आणि जीवन अधिक समजूतदार बनेल. बघा, लक्षात घ्या, एका बाजूला शारीरिक बाधा आहेत, जसं की थकवा, आळस, आजारपण.
तर दुसऱ्या बाजूला मानसिक बाधा आहेत, जसं की चिंता, अस्वस्थता, नैराश्य. आणि याच सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या आपल्याला जीवनात प्रगती करू देत नाहीत, सुखी आनंदी होऊ देत नाहीत. मनाचं असंतुलन आणि शरीराचे त्रास एक दुसऱ्याला सोबत करतात. मन जेव्हा असंतुलित होतं ना, तेव्हा शारीरिक त्रास, मानसिक खिन्नता, चिंता आणि नैराश्य उफाळून वर येतात. तेव्हा याच्यावर उपाय 2000 वर्षांपूर्वी आपले प्राचीन महामुनी पतंजली यांनी देऊन ठेवलेला आहे. या चार भावनांचा आपल्या अंतर्मनामध्ये विकास करूया ध्यानाच्या आणि योगाच्या सरावातून. मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा हेच मनशुद्धीचे चार दीप आहेत. या भावनात जर आपलं मन रमत गेलं ना, तर आपलं जीवन सोपं होऊन जाईल. मनाची दिशा बदलूया, जीवनाची दिशा आपोआप बदलण्यात येईल. मित्रांनो, या चारही भावांचा आपल्या मनामध्ये हळूहळू विकास घडवून आणता येऊ शकेल. आणि याचसाठी उद्या आपल्या मेडिटेशन स्टुडिओमध्ये ही चार ऑडिओ MEDITATIONS विशेष रेकॉर्ड केली जाणार आहेत. मैत्री भावना ध्यान, करुणा भावना ध्यान, मुदिता भावना ध्यान आणि उपेक्षा भावना ध्यान. आपल्या मनाचा आणि आपल्या नावाचा घनिष्ठ संबंध आहे, त्यामुळे प्रत्येक MEDITATION हे विशेष रीतीने तुमच्या नावाने अलगद हाक मारून सुरू होणार आहे. प्रत्येक MEDITATION हे साधारणतः 10 मिनिटाचं आहे. आठवड्यातून फक्त एक वेळा तुम्ही हे MEDITATION करावं आणि या प्रकारे सराव जो आहे तो 6 आठवडे सुरू ठेवावा. अशा प्रकारे हे चारही भाव आपल्या अस्तित्वात वाढीस लागतील.
या प्रोग्राम विषयी आणि रेकॉर्डिंग विषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या 9323255455 या नंबरला चित्त प्रसादन ऑडिओ मेडिटेशन प्रोग्राम असा एक व्हॉट्सअप मेसेज पाठवावा. मी स्वतः तुमच्या मेसेजला रिप्लाय करीन आणि मग तुम्ही हा प्रोग्राम जॉईन करू शकाल. मन प्रसन्न ठेवण्याची सुंदर कला पुढील 6 आठवड्यामध्ये आत्मसात करू शकाल. ठीक आहे, स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.